हा जो डस्टबिन आहे ना कचरा, बाहेर झाकण नाही आहे ना, तर मला वाटतं हा फक्त सुका कचरा, म्हणजे ऑफिससारख्या ठिकाणी किंवा आपल्या घरात मुलांसाठी जे वह्यांची पानं वगैरे कधी टाकतात किंवा पेन्सिलला आपण टोक काढताना कचरा पडतो, त्याच्यासाठी असू शकतो माझ्या मते. तर बघूया, आपण वापरून बघितलं करणार नाही. नमस्ते, हाय, कसे आहेत सर्व? हे बघा, मी काही सामान घेतलं आहे डीमार्टमधून, ते मी तुम्हाला आता दाखवते. मी याचं प्रमोशन नाही करत आहे, मला ह्याच्यातून काही कमिशन वगैरे मिळत नाही डीमार्टमधून, पण एक मला तुम्हाला माझ्या आनंदात सहभागी करायला आवडतं, म्हणून मी तुम्हाला हे सगळं दाखवते, तुमच्यावर शेअर करते. आणि खरं डीमार्टच्या वस्तू तशा चांगल्याच असतात, स्वस्त आणि छान असतात. काही काही वस्तू लवकर तुटतात, पण काही काही चांगल्या टिकाऊ असतात. आपल्या आवडण्यावर असतं, आपल्या घेण्यावर असतं, आपण कसं बघून स्वस्त आणि छान घेऊ तेवढं ते टिकतं. तर चला आता आपण ही पहिली वस्तू बघूया. हे बघा, हे ब्रश वगैरे ठेवायसाठी आहे. बघा, इथे तुम्हाला चित्र दिसतंच आहे, पिक्चरमध्ये दाखवलं आहे काय काय ठेवू शकता. आणि ह्यात दिलं आहे की तुम्ही 2.5 किलो वजनापर्यंतच्या वस्तू ठेवू शकता. आता मी ठेवीन तेव्हा मला कळेल खरं की खोटं ते. आणि छान आहे, मला तर आवडलं. हे बघा, खालून ह्याला होल आहेत, मागे मी बोलल्याप्रमाणे मागच्या ह्याच्यात नव्हतं तसं, पण ह्याला आहे आणि हा असा पूर्ण बंद आहे. तर ह्याच्यामध्ये आपण इथे दाखवल्याप्रमाणे वस्तू ठेवू शकतो. आणि भिंतीलाही किती कसं चिकटतं, किती वेळ राहतं ते मी तुम्हाला नंतर सांगायचा प्रयत्न करेन. पण आता हे बघा, ह्याची जी किंमत आहे की नाही, ह्याच्यावर दाखवत आहेत हे लोक, हे बघा 190 रुपये. आणि आपल्याला हे देत आहेत, विकतायत, म्हणजे आपण विकत घेतोय 169 रुपये, म्हणजे 190चं 169ला आपल्याला हे मिळतं आहे. तर माझ्या मते छान आहे. आता मी हे तुमच्यासमोर ओपन करते, बघूया. आणि हे बघा, हे पाठीमागे ना ह्याच्या सगळं दाखवलेलं आहे, कसं काय करायचं, कसं ह्याला यूज करायचं वगैरे ते. तर मी आता हे खोलायचा प्रयत्न करते तुमच्यासमोरच. मी खालूनच ओपन करते, म्हणजे वरचे मला ते इन्स्ट्रक्शन्स आहे ते नंतर बघायला पाहिजे ना. आणि हे कसं काय ते हे ओपन करायचं म्हणजे जरा डिफिकल्टच वाटतंय मला. सांभाळून करावं लागेल, नाही तर हाताला लागलं तर खूपच महागात पडायची वस्तू.
कारण हे खोलताना ना याचे पेपर्स मला ठेवावे लागतील, कारण कसं इन्स्ट्रक्शन्स आहेत, काय माहिती दिली ती वाचायसाठी नंतर लावताना वगैरे ना. आश निघालं बाबा एकदाचं. हे बघा अशा पद्धतीने इथे मला वाटतं हे चिकटवायचं आहे. बघा हे असं जेव्हा आपण भिंतीवर म्हणजे टाईल्सवरच हे चिकटणार असं त्यांनी दिलेलं चिकटवता येईल. आता हे असं काढून मग जिथे आपल्याला लावायचं असेल ज्या ठिकाणी तिथे हे प्रेस करावं लागेल व्यवस्थित. आणि त्याच्यात जसं इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत तशा प्रकारेच करावं लागेल. मी काही एवढं व्यवस्थित वाचलं नाही आहे, बघूया. आणि हे बघा हे याच्यातून असं वेगळं होतं, म्हणजे आपल्याला धुवायचं वगैरे असेल तर स्वच्छ करायला हे छान आहे. दोन्ही भांडी छान आहे, फक्त खाली पडलं तर हे तुटू शकतो असं मला वाटतंय. पण मी आता हे तोडणार नाही आहे, म्हणजे खाली टाकणार नाही आहे तुम्हाला दाखवायला. ते बघूया आपण जेव्हा कधी पडलं आणि तुटलं तर ते अनुभव असे कळत नाही ना. हे बघा हे छान आहे. चला आता मी तुम्हाला दुसरी वस्तू दाखवते. हे बघा हे एक आहे ना, तुम्हाला हे सगळ्यांनाच बहुतेकांना माहिती असणार. हे आपण भांडी घासतो त्याचं जे लिक्विड ठेवायचे भांडं आहे, माझ्या घरी पण आहे. पण आता हे ना नवीन आलं की साईडला बाजूला हे असं असतं, जुनं पण असेल मला माहीत नाही, पण मी मागे बघितलेलं तेव्हा मी घेणार होती पण ते बरोबर नव्हतं. ह्यावेळेला मी बघितलं तर म्हटलं चला हे घेऊया. ह्याची किंमत ह्या लोकांनी किती दिलेली आहे खरं आपल्याला लोक सांगतायत की हे बघा इथे दाखवत आहेत हे लोक 249 रुपयाचं आणि आपल्याला देत आहेत 99 रुपयामध्ये. डीमार्टला एक चांगलं असं भाव कमी खूप करतात आणि म्हणजे हे आणि आपण घेऊ त्याप्रमाणे असतं. म्हणजे हे 249चं आपल्याला 99ला पडतं आहे. पण मी बोलते तसं ना की 99 म्हटलं की 1 रुपया आपल्याला वाचतो असं वाटतं, म्हणजे वाचतात आपले 100 रुपये पूर्ण घेत नाहीत, 1 रुपया आपल्याला वाचला जातो, त्याचा आपल्याला आनंद. चला काहीतरी आपण बायकांनी बचत केली 1 रुपयाची, आणि भरपूर बचत होते खरं, 1 रुपयाचीच नाही होत आहे. पण आता बाहेर मला याचा भाव नाही माहिती कितीला मिळतं ते, मी बाहेरचं असं जास्त जात नाही त्यामुळे मला माहीत नाही. हे बघा हे जे आहे की नाही हे असं लावायचं, हे बघा ह्याच्या बाजूला, आणि हे असं म्हणजे हा हे ह्याच्यात राहू शकतं आपलं. जेव्हा आपण भांडी वगैरे घासून झालं, धुवून भांडी घासून धुवून झाली, मग भांडी घासल्यानंतर आपण हे धुवायचं हे, किंवा आपला जो पण स्क्रॉच बाईट जो असेल तो किंवा घरात आपण जो वापरतो तो स्वच्छ धुवून इथे ठेवला की पाणी इथून नितळून जाणार. छान आहे ना, म्हणजे हे मस्त राहिलं आहे बघा, एकदम व्यवस्थित पॅक झालं आहे बघा, कुठूनच असं लूज नाही आहे आणि एकदम पॅक छान आहे. मला आवडलं, तुम्हाला पण आवडलंच असेल ना. सुंदर माझ्याकडे आहे पण त्याला हे असं नाही आहे, फक्त एवढाच भाग आहे. तर मी आता हे घेतलं आहे, बघूया आता. छान आहे ना 99 रुपयात.
आता तिसरी वस्तू आहे बघा, मी हे घेतलं. असे ना दुसरा एक पण आकार होता ह्याचा वेगळा असा राऊंडसारखा, पण मला हे आवडलं, हँडी वाटलं, म्हणजे आपण पटकन हाताळू शकतो असं आहे. इथे पुश दिलं आहे, तिकडे असं दाबायचं की असं ओपन होतं. बघा किती सुंदर रंग आहे, सफेद आहे. मला सफेद रंग तर आवडतोच खूप. आणि हा थोडा खाकी रंगासारखं आहे. आणि हे बघा असं ह्याच्यात आपण काही ठेवू शकतो. फक्त हे थोडंसं म्हणजे ते बघा डाग पडल्यासारखं तर स्वच्छ मी घरी वस्तू आणल्यावर सगळं पुसूनच घेते ओल्या कपड्याने वगैरे. मी पुसलेलं, परत त्याला जरा डाग पडले आहेत, मला वाटतं ह्याला सारखं साफ करत राहावं लागणार आहे. ह्याची किंमत पण की नाही, हां हे बघा 199ला हे मला मिळालं आहे. छान आहे ना. याची रिअल किंमत आता मला इकडे दिसत नाही आहे, पण आपण 199ला not bad, छान आहे. आणि ह्याच्यात मी काय ठेवणार आहे माहिती, तुम्ही काही ठेवू शकता घरातल्या कुठल्या वस्तू, मुलांचे वस्तू, पेन्सिली वगैरे, बक्कल्स, रबर, काही काही ठेवू शकता तुम्ही ह्याच्यात, जे राव मावेल असं. पण मी की नाही ह्याच्यामध्ये ना टिश्यू पेपर ठेवणार आहे. हे बघा ह्याचे टिश्यू जे मी आणते की नाही ते मी ह्याच्यात ठेवेन अशा पद्धतीने बघा, है ना. आणि मग असं बंद केलं की छान, मग जेव्हा पाहिजे नुसतं असं दाबलं हलक्या हाताने की हे उघडलं जातं. आणि पाहिजे तसं आपला टिश्यू घ्यायचा आणि मग परत हे बंद केलं. थोडंसं प्रेस करायला पाहिजे, एकदम हलकं नाही, एकदम असं नाही होणार, थोडंसं केलं की छान आहे ना. ह्याचं मी किंमत काय बोलली तुम्हाला, 199 रुपये. आता दुसरी वस्तू तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आपण जे हँडवॉश असतात, म्हणजे हात धुवायसाठी जे लिक्विड साबण असतं, पातळ साबण, तो भरायसाठी ह्या दोन बाटल्या मी घेतले, म्हणजे एक किचनजवळ आणि एक वॉशरूममध्ये, बाथरूममध्ये. तर हे बघा, ह्याचा भाव की नाही लिहिला तर आहे लोकांनी 60 रुपीज आणि देतात आपल्याला 49, म्हणजे 60 रुपयाचं आपल्याला 49ला मिळत आहे. पण हा रंग बघा किती सुंदर वाटतोय ना, स्काय ब्लू कलर असा. आणि हा बघा, हा असा हलके आहेत ना एकदम, हा असा पीच आहे, असा पीच कलर आहे, पिंकमध्ये पण नाहीत, पीच कलरमध्ये येतोय हा, हा सुंदर कलर वाटतोय. आणि हे बघा, ह्याचा पण भाव तेवढाच आहे, दोघे सेम आहेत, 60 रुपयाचं 49 रुपये, म्हणजे 60चं 49ला आपल्याला या दोन्ही बाटल्या, एक म्हणजे एकाचं तेवढा भाव आहे, 49 49ला. आणि हे मी दोन मग घेतले, हे बघा, हे 25ला आहे. ह्याचं किंमत हे लोक दाखवतात बघा, 40चं दाखवत आहेत, पण देतात आपल्याला 25, म्हणजे 40 रुपयाचं आपल्याला 25 रुपयात पडत आहेत. असे मी हे दोन घेतलेत. हा बघा कलर किती सुंदर आहेत ना.
छानच मिळाले तिकडे, मला हे छान वाटले. आणि बघा बाजूने ना असं किनारी अशी छान अशी त्याला असं डिझाईन दिलेली, अशी सुंदर प्लेन आणि सिम्पल आणि सोबर आहे एकदम. मला हे अशाच वस्तू आवडतात, जास्त ते डिझाईन किंवा असं कलर वगैरे मला आवडत नाही. हे रतनचे छान असतात, मी आणते यांच्या वस्तू. हे रतन टाटांचं आहे का मला माहीत नाही, पण रतन नाव लिहिलेलं एवढं माहीत आहे. ही कंपनी वेगळी असेल, सगळंच रतन म्हटलं की टाटाच असतील असं धरून कसं चालेल ना. तर हे बघा असं सुंदर डिझाईन आहे. आणि हे बघा हे ना ह्याला जरा मॅचिंग वाटतं हो की नाही, पण मला ह्या दोघांचा रंग सेम मिळाला नाही, पण ठीक आहे, सगळीकडे मॅचिंग मॅचिंग करण्यात काय अर्थ नाही. पण असं एकसारखं दिसणार असलं की बघायला आणि घरात बाथरूममध्ये जर ठेवलेलं असेल तर छान वाटतं. ह्या दोन वस्तू झाल्या. परत की नाही मी हे बघा डस्टबिन घेतला आहे, हे बघा असा घेतला आहे. ह्याला झाकण नाही आहे, पण ही जी पट्टी आहे की नाही त्याच्यावरची ती अशी आपण काढून टाकायची. त्याला ते चिकटवलं आहे कोणी, तर मी काढते तुम्हाला दाखवते. हे बघा अशी ही अशी मोकळी होते. हे बघा अशा पद्धतीने. आणि हे आपण त्याला असं वरून लावू शकतो. आता ते काय करायचं ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. हां थांबा, काय आहे ना, आपल्या अशी कचऱ्याच्या पिशव्या असतात की नाही, डस्टबिन बॅग, ती अशी घ्यायच्या आणि त्यात बघ असं कापायचं, दोन असे दिलेले असतात, त्यातले आपण पहिलं वाला घ्यायचं, सॉरी दुसरं म्हणजे इकडून पहिलं हे घ्यायचं. हे घेतलं तर ते पूर्ण पिशवी मोकळी होऊन जाईल, मग आपल्याला कामाला नाही राहणार. हे बघा हे दुसरा भाग आहे ना तो घ्यायचा, तो असा काढून घ्यायचा, कापून घ्यायचा हाताने. इझी असतं. आता मी तुम्हाला दाखवताना थोडा वेळ जातोय. नाही बघा असं घेतलं की ही पिशवी अशी मोकळी करायची हाताने थोडी, आणि त्याला खाली अशी रशी असते ना ती आपण काढून घ्यायची, म्हणजे वरून पण बांधता येते आपल्याला पाहिजे नको असेल, म्हणजे कचरा भरल्यावर जर मोकळा राहणार तसं वरून अशी पिशवीला बांधायचं, त्याचं तोंड बांधून काढायचं. पण आता हे समजा मी असं ह्याच्या डब्यात ठेवलं आहे, मला मी दाखवते. हे बघा हे असं ठेवलं की नाही की वरून ही असं रिंग लावायची. तर ह्याला झाकण नाही आहे, मग काय करणार. मला ना झाकणाचं जरा कंटाळा आलेला हल्ली, कारण ते त्याचं जे झाकण असतं ते खूप वेळा ना म्हणजे इकडे तिकडे पडून राहतं. तर आपला कचरा भरला ना की असं आपण ठेवायचं थोडंसं आणि मग असं लावून टाकायचं रिंग. छान झालं ना, म्हणजे हे पॅक पण झालं आणि पाहिजे तेव्हा ही रिंग फक्त काढली आणि ह्याच्यात कचरा टाकून दिला की असं करून ठेवून द्यायचं. सुंदर आहे ना. हे बघा ह्याची प्राईस मी तुम्हाला दाखवते. हां 99 रुपये. हे बघा हे आहे 99 रुपयाचं, जे 99 रुपीजला, हो की नाही? आणि ह्याचा भाव दिला आहे 110 रुपये. हे बघा, खाली दिलं आहे 110 आणि तो आपल्याला मिळतो आहे 99मध्ये. ठीक आहे ना? सध्या म्हटलं बघूया तरी वापरून कसं वाटतं. मग आता त्याचं झाकण असणारं एक आहे माझ्याकडे तसं कचऱ्याचा डब्बा, डस्टबिन. आता हा एकदा वापरून बघणार कसं आहे. अजून की नाही, मी बघा हे घेतलं आहे असं. बघा, असं मोठं. त्याला ना खालून अशी व्हील आहेत, म्हणजे चाकं आहेत. आपण कुठे ठेवलं तसं सरकवू शकतो. आणि हवं त्या वस्तू तुम्ही कपडे ठेवा, किराणाचं सामान ठेवा, म्हणजे आपले डाळ तांदूळचे बॅगा येतात त्या आणून ठेवू शकतो. पॅक असतात ना ते. आणि परत कपडे ठेवू शकतो, साड्या वगैरे पण छान राहतील. काही ठेवू शकता तुम्ही, मुलांची खेळणी ठेवू शकता, हो की नाही? हे एक मी घेतलं. सफेद आहे, पांढरा शुभ्र रंग आहे, माझा आवडणाराच, त्यामुळे मला हे खूप आवडतं. आणि हे मी बाहेरून घेतलेलं, डीमार्टचं नाही आहे. पण हे बघा वाडगं मला आवडलं, कारण हे ना छोटी चाळणी घेतली मी पीठ चाळायची, कारण मोठ्या मोठ्या असल्या ना की ते प्रॉब्लेम होतात. ते मी छोटी घेतली की जेणेकरून म्हणजे जे आता माझ्याकडे समजा गव्हाचं पीठ असतं, बाजरी ज्वारीचं, असं वेगवेगळं पीठ असतात तीन चार, मग ते प्रत्येकाला एकच अशी चाळणी ठेवलं तर ते चालत नाही. म्हणून मी असं म्हटलं दोन तीन घेईन, जे प्रत्येक डब्यात राहतील, म्हणजे जेव्हा पाहिजे ते आपलं. आणि हे छोटंसं असं भांडं घेतले की ज्यात असं भाकरीसाठी काही थोडं थोडं पीठ घ्यावं लागतं ना, मग असं घेतलं की भाकऱ्या बनवल्या की आपलं खायला होतं, है की नाही? म्हणून हे छोटंसं सुंदर आहे ना?